शुक्ल यजुर्वेदीय माध्यांदिन ब्राह्मण संस्थेचा गुणवंत गौरव सोहळा. नमस्कार, Kabeer News Network मध्ये आपले स्वागत. मी अमिता गावंडे. त्र्यंबकेश्वरमध्ये शुक्ल यजुर्वेदीय माध्यांदिन ब्राह्मण संस्थेच्या वतीने आयोजित वार्षिक गुणवंत गौरव सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न झाला. या कार्यक्रमात बोलताना त्र्यंबकेश्वरचे पोलीस निरीक्षक महेश कुलकर्णी यांनी एक महत्त्वाचे प्रतिपादन केले. ब्राह्मण समाज हा सर्वांना सोबत घेऊन चालणारा समाज असून सनातन संस्कृतीच्या रक्षणासाठी इतर समाज ब्राह्मण समाजाकडे एक आधार म्हणून पाहतो, असे गौरवोद्गार त्यांनी यावेळी काढले.
तर ते काम आपले आपल्या समाजाने जर सगळ्या गोष्टी पुढे गेल्या, त्याचं जर आपण नेतृत्व केलं तर बाकीचा समाजही आपल्या समाजाबरोबर येईल आणि आपला जो हिंदू धर्म आहे, आपली जी सनातन संस्कृती आहे, या सगळ्या गोष्टी आपल्या टिकून राहतील. तर आज ज्यांचा सत्कार झाला त्या सर्वांचं मी मनापासून अभिनंदन करतो आणि संयोजकांनी मला या ठिकाणी प्रमुख पाहुणा म्हणून बोलवलं त्याबद्दल मी सगळ्यांचे आभार मानतो.
त्र्यंबकेश्वर येथील श्री याज्ञवल्क्य सभागृहात हा कार्यक्रम पार पडला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी संस्थेचे अध्यक्ष ॲडव्होकेट श्रीकांत गायधनी हे होते, तर प्रमुख अतिथी म्हणून पोलीस निरीक्षक महेश कुलकर्णी उपस्थित होते. महेश कुलकर्णी यांनी आपल्या भाषणात ऐतिहासिक संदर्भांचा उल्लेख करत सांगितले की स्वातंत्र्य संग्रामात मंगल पांडे, तात्या टोपे यांच्यापासून ते सावरकर, टिळक आणि चाफेकर बंधूंपर्यंत सर्वांचे योगदान मोठे आहे. शिवरायांचे राज्य अटकेपार नेणाऱ्या पेशव्यांचा उल्लेख करत त्यांनी समाजाच्या देशरक्षणातील भूमिकेचे कौतुक केले. विशेषतः त्र्यंबकेश्वरचे युवक उच्चशिक्षित असूनही आपला पारंपरिक व्यवसाय आणि संस्कृती जोपासत असल्याबद्दल त्यांनी आनंद व्यक्त केला. या सोहळ्यात विविध क्षेत्रातील गुणवंतांचा गौरव करण्यात आला. यामध्ये वेदमूर्ती प्रणम्य सचिन ढेरके यांना कैलासवासी शंकर गणेश मोतीवाले गुणवंत वेद विद्यार्थी पुरस्कार, वेदमूर्ती प्रमोद बाळकृष्ण जोशी यांना याज्ञिक रत्न पुरस्कार, ओमकार नाकील यांना ज्योतिष पुरस्कार, तसेच शिवानंद वाडेकर, श्लोक ढेरगे, स्वानंदी जोशी आणि कृषीरत्न पुरस्काराने सुनील शुक्ल यांना सन्मानित करण्यात आले. याशिवाय समाजातील ज्येष्ठ बांधव वेदमूर्ती दिगंबर फडके, उत्तम ढेरके, शरद धारणे आणि सुरेश शिखरे यांचा सामाजिक ऋणनिर्देश म्हणून विशेष सत्कार करण्यात आला. संस्थेचे अध्यक्ष ॲडव्होकेट श्रीकांत गायधनी यांनी यावेळी संस्थेच्या उपक्रमांची माहिती दिली. संस्थेची वास्तू जुनी असून तिच्या नूतनीकरणासाठी सुमारे 3 कोटी रुपयांचा खर्च अपेक्षित आहे.
आमदार हिरामण खोसकर यांनी याकामी 1 कोटी रुपयांचा निधी मंजूर केला असून उर्वरित निधीसाठी समाज बांधवांनी सहकार्य करावे, असे आवाहन गायधनी यांनी केले.
हर्षद आराली तो आज IRS झालेला आहे. त्र्यंबकेश्वरमधला पहिला IRS UPSC तर्फे झालेला. आज तर तोही आज मोठ्या पदावर आज ठाण्याला आहे. अत्यंत चांगले गुणवान लोक या दिलेले आहेत, नाटका दिले आहेत. आणि 1 जुलै 1999ला जो त्र्यंबकेश्वर तालुका झाला, त्याची निर्मिती देखील सन्माननीय तत्कालीन नामदार बाळासाहेब नांदगावकर यांच्या शुभ हस्ते आणि सुचिताताई शिखरे या नगराध्यक्ष असताना याच व्यासपीठावरून त्या त्र्यंबकेश्वर तालुक्याची निर्मिती झालेली आहे. करणारी आणि संपूर्णपणे खऱ्या अर्थाने पुरोगामी असणारी ही विद्वान लोकांची संस्था म्हणजे याज्ञवल्क्य सभागृह आहे.
या कार्यक्रमाचे प्रास्ताविक संतोष भुजंग यांनी केले. सूत्रसंचालन विशाल जोशी सर यांनी तर आभार प्रदर्शन राजेंद्र दिघे यांनी केले. राजेंद्र दिघे आणि प्रणम्य ढेरगे यांच्या पसायदानाने कार्यक्रमाची सांगता झाली. कार्यक्रमाला नगरसेविका वेदिका पाटणकर, उपाध्यक्ष प्रभाकर जोशी, कार्यवाहक संतोष भुजंग, कोषाध्यक्ष सचिन ढेरगे यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. त्र्यंबकेश्वरच्या अशाच ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा Kabeer News Network. Video आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.